नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सिद्धेश्वर कुरोले येथे भव्य दिव्य मैदान संपन्न झाले आहे. टॉपचं मैदान आहे आणि पाळण्यासाठी मित्रांनो फाटीसुद्धा खूप चांगले आहे. आज विठ्ठल नानांचा तेजा आणि भुंगा हा घरचा सजगट क्रमांक बावीसमध्ये आपला पलताना दिसला. मित्रांनो, याच्या आधी सेमीची अपडेट टाकली होती, थोडी चुकीची होती, मागे पुढे झाला नेटमुळं, परंतु आता प्रॉपर अपडेट देतो. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनवरून नानांचा तेजा आणि भुंगा ही गाडी आपलं पळताना दिसणार आहे. घरचा साज पळताना दिसणार आहे. फॉर्च्युनर मैदानात हार झाली, परंतु आजच्या मैदानात नक्कीच कमबॅक बघायला भेटेल. तसेच मित्रांनो, आज टॉपचे नंदी आले आहेत, त्याच्यामुळे मैदान रास्त होईल आणि टॉपचं होईल. अं, तसंच मित्रांनो, बकासूर काल सुट्टीला पडला होता, त्याच्यानंतर खूप अ, अप अ, प्रेक्षक जे बकासूर प्रेमी आहेत त्यांना अपडेट पाहिजे होती की बकासूर कसा आहे. तर मित्रांनो, बकासूर पूर्णपणे बरा आहे, कारण तिथेच पडून पुन्हा उठला होता आणि पाळला होता आणि टक्कर दिली होती त्या सेमीमध्ये साईडच्या नंदींना. मला वाटतं साहेबराव होता आणि निशाण होता. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.